नमस्कार, मी हनुमंत भोसले. आपण पाहत आहात B B C Kaij Live. सध्या महाराष्ट्रामध्ये काही वादग्रस्त कीर्तनकार महाराजांची जोरदार चर्चा सुरू आहे, ज्यामध्ये विशेषतः हरिभक्तपरायण संग्राम भंडारे महाराज यांची चर्चा सुरू आहे. त्यांनी म्हणे कुठल्या नेत्याला चक्क आपण नथुरामजी होऊ असं म्हणून किंवा व्हायची आम्हाला गरज आहे असं अगदी ज्याला आपण आव्हान करून काहीतरी त्यांना धमकी दिली वगैरे वगैरे अशी काही चर्चा सुरू आहे. दुसरीकडं याच वादग्रस्त महाराजांची महाराष्ट्राचे एक प्रमुख महान अनालायझर सुशील कुलकर्णी यांनी अगदी प्रखरतेनं बाजू घेऊन हे महाराज कसे योग्य आहेत आणि ते कसे हिंदुत्ववादासाठी लढतात आणि हिंदुत्ववाद आज किती गरजेचा आहे वगैरे वगैरे अशी सुंदर मांडणी करून महाराजाचं समर्थन केलं आहे सुशील कुलकर्णी यांनी. तसं सुशील कुलकर्णी हे ॲनालायझर आहेत. खरं तर ॲनालायझर म्हणजे बातमीचं विश्लेषण करणारा पत्रकार, बातमीची आपल्या वेगळ्या वैज्ञानिक भाषेत चिरफाड करणारा, अगदी म्हणजे खरंचं खरं खोटंचं खोटं करणारा. पण हे ॲनालायझर महोदय चक्क एकतर्फी सगळं आपलं मांडणी करतात आणि ती मांडणी त्यांना शोभते पण, आणि त्यांच्या मांडणीला लाखो लोक खरं तर त्यांचे व्ह्युअर्स आहेत. त्यांचं कौतुकच करायला पाहिजे, याच्यात शंका नाही. त्यांच्यावर तिरस्कार जळणं हे चुकीचं आहे, कारण सध्या समाजाची व्यवस्था अशी आहे, समाजामध्ये तुम्ही चांगली काही मांडणी करा, चांगले विचार मांडा, त्याला कोणीही बघत नाही. कीर्तनापेक्षा तमाशाकडे लय गर्दी आहे. तुम्ही बलात्कार, गुन्हेगारीतले हत्या आणि असे वादग्रस्त विधानं करा, पत्रकारिता करा, तुमच्याकडं प्रचंड प्रमाणात व्ह्युअर्स येतील आणि तुम्ही अगदी सबस्क्रायबरचे लखोपती नाही कोट्याधीश व्हाल. लखोपती तर आता कोणी बोललं आहे, कोट्याधीश व्हाल, इतके सबस्क्रायबर तुमच्याकडे येऊ शकतात. पण त्यासाठी तुम्हाला सगळं समाजाच्या विरोधातल्या गोष्टी कराव्या लागतात आणि समाजाला ते आवडतं. हे आम्ही सगळीकडे बघतोय. चांगल्या कीर्तनकाराला कोणीही लोक थांबत नाहीत. जो कीर्तनकार असं काहीतरी वादग्रस्त बोलतो, ज्याच्याकडून प्रचंड विनोद केले जातात, जो फक्त लोकांना हसण्यावरही नेतो आणि तो हसवतो, तो सध्या एक प्रसिद्ध कीर्तनकार आहे. तशी कीर्तनाची परंपरा आमच्या माहितीप्रमाणे जे पूर्वज आमचे होते खूप हुशार होते. त्यांना माहिती आहे की हे समाजाचं जर सम प्रबोधन करायचं असेल तर या दोन मार्गानंच करता येतं, एक तर तमाशा आणि दुसरं कीर्तन.
आणि म्हणून तमाशाकडं तमाशातले लोकं जायचे, ज्यांना थोडं गणगवळण वगैरे आवडायचं त्यांना तिकडं न्यायचं आणि मग एक तास गणगवळण करून तिकडं बी नंतर दोन तासाचा वग जो सामाजिक प्रबोधनाचा विषय असायचा. आणि इकडं कीर्तनात बी काही लोक ज्यांना तमाशा आवडत नाही ते कीर्तनाकडे यायचे. असंही कीर्तन खूप पवित्र आहे. खरं तर आज बी या समाजामध्ये असे काही महाराज आहेत, कीर्तनकार आहेत, त्यांच्या चरणी प्रत्येक आम्ही काय कोणीही शंभर वेळेस जरी नतमस्तक झालं तरी ते कमी असे कीर्तनकार आहेत. निस्वार्थी काहीच नाही. बीड जिल्ह्यात म्हणाल तर आमच्याकडं रणदिवे बापू आहेत, त्यानंतर हसेगाव संदीपान हसेगावकर महाराज आहेत आणि नुकतेच रामकृष्ण महाराज वरपगावकर हे होऊन गेले, आता हयात नाहीत ते, पण त्यांच्याही कीर्तनाची एक चर्चा असायची. हे लोक कोणाकडून काही घेत नाहीत आणि सत्य मांडायला मात्र भीत नाहीत असे होते. पण तसे महाराज आता कमी आहेत. आता एक व्यावसायिकता, अगदी सुशील कुलकर्णींच्या बाबतीत मी धंदा म्हणणार नाही, पण व्यावसायिकता आली कीर्तनामध्ये आणि त्यामुळं चढाओढ लागली आहे प्रसिद्ध होण्याची आणि मग अशी विधानं केली जातात. आता या ठिकाणी जो विषय मी मांडतोय तो थोडा आपल्याला माहितीच आहे की चर्चा झाली त्याची. आता कीर्तनकारांच्या बाबतीत म्हणाल तर पूर्वजांनी काही आचारसंहिता घालून दिली. कीर्तनकारांनी आपल्या कीर्तनामध्ये कुठलाही राजकीय विषय घेता कामा नये आणि केवळ कारण त्याच्या कीर्तनासाठी लोक एक ईश्वरी चिंतनासाठी आलेले असतात. आशावाद त्यांचा आहे, भक्ती आहे लोकांची, ज्याची त्याची आहे. आता तो विषय द्यायचा त्याचा आहे. परंतु महाराज लोक हल्ली एखादा गाव लेवलचा पुढाऱ्यापासून आमदार, खासदार, मंत्री आला की कीर्तन बंद आणि त्या आमदार, खासदार, मंत्र्याचं गुणगान गात राहतात. आणि त्यामुळं होतं काय, आता हे गुणगान कशासाठी गातात? त्यांच्याकडून त्यांना काहीतरी अधिकची बिदागरी किंवा त्यांच्याकडून त्यांना काही अपेक्षा असतात, काही शासकीय निधी मिळवणं वगैरे वगैरे, याच्यासाठी ते त्यांचं गुणगान गातात, ते कसे महान आहेत, अमुक तमुक हे बोलतात. आता वास्तविक पाहता लोकांना हे आवडत नाही. लोक खरं तर त्यांचे ते अभंगातले विचार ऐकायला आले असतात, पण हे अभंगाला सरेंडर करतात, तिथं सोडतात आणि या राजकीय लोकांचं गुणगान गात राहतात. त्याच्यामुळे लोकांना हल्लीचे महाराज बरेचसे आवडत नाहीत. मी मगाच सांगितलं काही महाराजांच्या बाबतीत किंवा जे या महाराज लोक आज बी चांगले आहेत त्यांच्याप्रती मी स्वतःसुद्धा नतमस्तक आहे. परंतु आम्ही चर्चा करतो त्या महाराजांची ज्यांनी खरोखर आज बाजारच मांडला आहे.
आता संत तुकोबाराय किंवा संत ज्ञानेश्वर महाराज यांनी आमच्यासाठी जी आचारसंहिता घालून दिली ती या संतांनी घे घातलेली आचारसंहिता याच्या महाराजांना पेलवणारी नाही आहे. ज्या ठिकाणी कीर्तन केलं तिथलं पाणीसुद्धा पिऊ नये, अन्न सेवन तर लांबच राहिलं, अशी आचारसंहिता आहे. बिदागिरी घेणं तर खूपच दूरचं. परंतु हल्ली होईल काय, प्रत्येक गावात काय झालंय, एक प्रत्येक गावात एक संयोजन समिती आहे. खरं तर ही संयोजन समिती ना ही राजकीय क्षेत्रातली आहे आणि खरं तर जे त्या गावामध्ये खरे आध्यात्मिक लोक आहेत, खरे ज्याला आपण ईश्वर भक्त आहेत, ते बाजूलाच असतात, त्यांना या प्रवाहात घेतलं जात नाही. आणि ही टीम आहे ना, मग हे ठरवते कोणता महाराज आणायचा, कोणाला किती पैसे द्यायचे, आणि मग हे ठरवून त्यांना घेऊन येतो आणि मग त्यांना किती द्यायचे घ्यायचे ह्याच्या तडजोडी वगैरे वाटाघाटी हे सगळी टीम करते. प्रत्येक गावातही सप्त्याची टीम म्हणूया आपण त्याला. आणि ही सप्त्याची टीम सगळ्या लोकांकडून पैसे गोळा करते आणि अशा महाराजांना बोलावते जो विनोदी असेल. म्हणजे तिथं ईश्वरी चिंतनाचं काही देणं घेणं नाही पडलं, फक्त विनोद झाले पाहिजेत, लोक हसले पाहिजेत, टाळ्या वाजवले पाहिजेत, जोक झाले पाहिजेत. तिथं अक्षरशः दोन तीन तासाच्या कीर्तनामध्ये पंधरा वीस मिनिट फक्त नामस्मरण ईश्वराचं होतं किंवा काही चांगले विचार अभंगाच्या रूपाने सांगितले जातात. बाकी दोन तास अडीच तास केवळ अमुक विनोद अमुक असे काही सिद्ध काही दृष्टांत सांगितले जातात, फक्त त्यामुळं लोक हसले पाहिजेत आणि प्रत्येक महाराजांनी गोळा केले जातात. आणि हल्ली श्री छत्रपती शिवाजी महाराज आमच्या कीर्तनाचा कधीच विषय नव्हते. हे महापुरुष आहेत, यांचा एक वेगळा इतिहास आहे, त्याला कीर्तनाच्या रूपात कधीच कुणी मांडत नव्हतं. पण हल्ली या लोकांनी समाजाचं मन जिंकण्यासाठी छत्रपती शिवरायांच्यावर बोलायला सुरुवात केली. बोलणं चुकीचं नाही आहे, पण कीर्तनाच्या विषयाच्या बाहेर जाऊ लागलेले आहेत. आम्ही आता म्हटलं या महाराज लोकांनी आपल्या ज्या ठिकाणी ते उभा आहेत, जे कीर्तन सांगायला जे विचारपीठ आहे, जे किंवा व्यासपीठ आहे, त्याच्या बाहेर त्यांना खरं तर कीर्तन संपेपर्यंत जाता येत नाही. त्यांनी कितीही कोणी महाराज झाला तरी आपलं कीर्तनात बदल नाही करायला पाहिजे, थांबवायला नाही पाहिजे. कुठल्या लोकप्रतिनिधीचं नाव घेऊन त्यांचं कौतुक करत नाही बसायला पाहिजे, कारण लोक कीर्तन ऐकायला आलेले आहेत, कुठल्या राजकीय लोकांचं कौतुक ऐकायला नाहीत आलेले, हे लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि तसाच काहीतरी विषय याही ठिकाणी झाल्याचं कळतंय. ठीक आहे, कुणीतरी राजकीय विषय काढल्यामुळं कदाचित त्या महाराजाला टोकलं असेल आणि मग त्या महाराजांना महाराजांनी त्या व्यक्तीला काही केस केली वगैरे वगैरे, काय घटनाक्रम आमच्या सुशील कुलकर्णींनी खूप छान सांगितलं आहे. ते म्हणले महाराजांना डिस्टर्ब झाला तिथं, महाराज काही बी बोलू जा, पण लोकांनी त्याला जर आक्षेप घेतला तर लोके चुकीचे आहेत. कारण लोकांनी महाराजाला आक्षेप नाही करायला पाहिजे, आक्षेप घ्यायला पाहिजे. तो काहीही बरगळला तर एक शांततेनं ऐकून घ्यायला पाहिजे, असं सुशील सुशील कुलकर्णी यांचं मत होतं. परंतु मी तर त्या लोकांचं कौतुक करेन ज्यांनी जाग्यावर त्या महाराजाला रोखलं. कारण तुम्ही कितीही विद्वान असलात तरी आम्हा आमच्या पुढं, कारण आता लोक हुशार झालेले आहेत. वारकरी संप्रदायातले लोक तर खूप हुशार आहेत, त्यामुळं वारकरी संप्रदायात असं चालतच नाही आहे. कुठल्या राजनी राजकीय नेत्यांचं गुणगान करणं, त्याची वैचारिक गुलामगिरी करून लोकांना कुठंतरी चुकीचं मार्गदर्शन करणं हे आज लोकांना पटत नाही आहे सुशीलजी. आणि त्यामुळं या ठिकाणी काही गोंधळ झाला असेल. पण हत्त तेव्हा होते जेव्हा हा महाराज ज्या राष्ट्रपिता महात्मा गांधीची हत्या करणाऱ्या हत्यारू अगदी गोडसेला नथुरामजी गोडसे असं म्हणतो आणि त्याच्या बदल्यात आमचे सुशील कुलकर्णी त्या महाराजांना भंडारेजी म्हणतात. भंडारेजी हे कुणाच्या लक्षात नसं आले तर त्याचं ते बक्षीस आहे. त्यांनी नथुरामजी म्हटलं म्हणून त्याचं बक्षीस म्हणून या आमच्या सुशील कुलकर्णी यांनी अगदी संग्राम भंडारे या महाराजांना भंडारेजी असं म्हटलंय. तुम्ही जरा नीट त्यांचा व्हिडिओ ऐका, तुम्हाला कळेल. आणि नुसतं एवढ्यावर थांबले नाहीत. तुम्ही अजिबात घाबरू नका, सगळा हिंदू समाज तुमच्या मागं आहे. तुम्ही किती धिंगाणा घाला, किती लोकांना मनुवादी विचारानं खूप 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 मारा, तुम्ही रिकामे आहात. तुम्ही अगदी तुमचं काम करा, कारण नाहीतरी तुम्ही बहुजनातले लोक आहेत. आमचं काम करताय म्हणजे चांगलंच करताय. त्यामुळं तुम्ही अगदी टिचून काम करा, कसे विचार मांडायचे ते मांडा. आम्ही तुमच्या पाठीमागं भक्कमपणे उभा आहेत. आणि म्हणे हिंदू समाज उभा आहे. आता हिंदू समाज कोण आहे आपल्या सगळ्याला माहिती. आमचा फुलेशाहू आंबेडकरांचा समाजच आता हिंदू समाज बनलेला आहे. बरेचसे या बहुजन समाजातले लोक या वैचारिक गुलामगिरीला कवटाळून या ठिकाणी अशा प्रकारचे लोकांना साथ देतात. त्याच्यामुळं त्यांनाही माहिती आहे हे चित्र असं झालेलं आहे, हे लोक मानसिकदृष्ट्या सुधारणार नाहीत कधीच, आणि म्हणून त्यांच्या जीवावरच अशा प्रकारची आव्हानं केली जातात. ज्या दिवशी फुलेशाहू आंबेडकर विचार विचारधारा आणि हा सगळा अनुयायी वर्ग जेव्हा एक होईल, अगदी मनानं आणि विचारानं एक होईल, त्यावेळेस या बाकी विचारांची पळती भुई थोडी होईल. पण यासाठी प्रयत्न झाले पाहिजेत. परंतु या लोकांनाही माहिती आहे, सत्तेच्या लोभापोटी हा फुलेशाहू आंबेडकराचा अनुयायी सध्या तरी एकत्र येण्याची चिन्ह दिसत नाहीत. आणि म्हणून ते एका एका मग कधी फुलेंचे वारस, कधी शाहूंचे वारस, कधी आंबेडकरांचे वारस, यांना वेगवेगळं करून एकमेकाच्या अंगावर घालून बरोबर विभागणी करून किंवा ज्याला आपण मतविभागणी म्हणा किंवा सामाजिक ध्रुवीकरण म्हणा, हे करून आपला जो उद्देश आहे ते साध्य मात्र करतायत. समाजानं डोळे उघडे ठेवावेत आणि याच्यातील सत्य शोधावं. शेवटी ॲनालायझर ॲनालायझर आहे. आता ॲनालायझरनं खरं तर मराठी शब्द का शोधला नाही हे बी त्यांना विचारलं पाहिजे. मला वाटतंय राज ठाकरेंच्या मनसेनं सुशील कुलकर्णींना न्यूज ॲनालायझरसाठी मराठी शब्द शोधायला नक्की तयार करावं किंवा नाही केलं तर त्यांच्या चॅनलवर बंदी टाकावी. एवढं केलं तर मराठीवरचं प्रेम सिद्ध होईल असं मला वाटतं. आजच्यासाठी एवढंच. नमस्कार.